पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची दहशत कायम आहे आणि हे बिबटे आता इतके हुशार झालेत की वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये ते आता आत जात नाहीयेत. पिंजरा त्यांना आता थोडक्यात समजू लागलाय. वडगाव आनंद या गावामध्ये बिबट्याची ही काही दृश्य समोर आलेली आहेत. या भागात एका मादीसह तिच्या दोन बछड्यांचा अगदी सहज वावर दिसतोय, मुक्त संचार दिसतोय आणि त्यांना पकडण्यासाठी वनविभागानं त्या ठिकाणी पिंजरे लावलेत.
कोंबडी मारली
मात्र हे बिबटे या पिंजऱ्यात जातच नाहीयेत, या पिंजऱ्यामध्ये ते फसले जात नाहीयेत.
तिला लागले, त्याच्यामुळे तिला हाणता येतं.
पिंजऱ्याभोवती ते घिरट्या घालताना दिसतात आणि यामधला एका बछड्यानं पिंजऱ्याच्या बाहेरूनच कोंबडीचा फडशा पाडलाय. मात्र तो पिंजऱ्यात काही अडकला नाही. एका प्रवाशानं बिबट्याची ही दृश्य मोबाईलमध्ये चित्रित केली आहेत आणि या घटनेमुळे जिल्ह्यामध्ये बिबट्यांची दहशत अजून कायम असल्याचं दिसून येत आहे.
फडफड करायची बंद झाली ना. मगाशी फडफड करत.
दुसरीकडे बिबटे सुद्धा आता हुशार झालेत, त्यामुळे त्यांना जेरबंद कसं करायचं असं एक मोठं आव्हान वन विभागासमोर निर्माण झालंय. वन विभागाचे हे पिंजरे आहेत, मात्र बिबटे काही यामध्ये जाताना दिसत नाहीये, बाहेरूनच फडशा पाडताना दिसत आहेत. त्यांचं खाद्य, त्यांची शिकार या पिंजऱ्यांमध्ये ठेवलेली आहे. मात्र बिबट्याच्या या बछड्यांनी बाहेरूनच या कोंबडीवर ताव मारलेला आपल्याला पाहायला मिळेल या दृश्यांमध्ये. आणि त्याच मागे मोठा एक बिबट दिसतोय, मादी बिबट असण्याची शक्यता आहे. दोन बछडे आणि ही मादी, अशा प्रकारे सहज वावर या बिबट्यांचा या परिसरामध्ये दिसतोय. वडगाव आनंद या भागातली ही दृश्य आहेत.
Zee चोवीस तास.